जेवण करण्यावरून वाद झाला आणि त्यानंतर सख्ख्या दिराने झोपेत असलेल्या भावजईच्या तोंडावर उशी दाबून खून केल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात उघडकीस आलाय. मात्र दीर इथावर थांबला नाही, तर त्यानं वहिनी झोपेतच बेशुद्ध पडल्याचा बनाव करत भावजईचा मृतदेह रुग्णालयातही नेला आणि नंतर जे काही घडलं ते ऐकून तुम्हाला धक्का बसेल. नक्की काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गडदर दाम्पत्य मूळचे कर्नाटकातले. मागील काही वर्षापासून पुण्यातील केशवनगर परिसरात वास्तव्यास होते. आरोपी मल्लिकार्जुन हा भावाच्या घरी राहत होता. आरोपी काही कामधंदा करत नव्हता. शिवाय त्याला दारूचं व्यसन देखील होतं. दारू पिण्यावरून आरोपी आणि मृत महिला यांच्यात यापूर्वी भांडणही झालं होतं. दरम्यान घटनेच्या दिवशी आरोपीचा मोठा भाऊ मूळ गावी गेला होता. घरी आरोपी शरणप्पा, कविता आणि त्यांची दोन मुलं होती. त्या दिवशी आरोपी आणि कविता यांच्यात पुन्हा भांडण झालं. आरोपीने शिवीगाळ केल्याने कविता यांनी त्यांच्या कानाखाली मारली. याचा राग आल्याने शरणप्पा गडदरे याने कविताचा खून केला. कानाखाली मारल्यानंतर शरणप्पा बाहेर गेला. काही वेळानं तो पुन्हा घरात आला. घरी आल्यानंतर तो कविता झोपण्याची वाट पाहू लागला. कविता आणि त्याचा लहान मुलगा दोघे घरात झोपले होते, तर छोटी मुलगी घरात खेळत होती. आरोपीनं या छोट्या मुलीला बाहेर खेळण्यासाठी पाठवलं आणि झोपेत असलेल्या कविता गडदरे हिच्या चेहऱ्यावर उशी दाबून तिचा खून केला. त्यानंतर काही घडलंच नाही अशा आविर्भावात तो घरात बसून राहिला. काही वेळानंतर त्यानं कविता घरात बेशुद्ध अवस्थेत सापडली असा बनाव रचत जवळच्या रुग्णालयात घेऊन गेला. मात्र तेथील डॉक्टरांनी कविताला मृत घोषित केले. तपासणीनंतर तिचा मृत्यू श्वास गुदमरल्यामुळे झाल्याचं उघड झालं आणि दिराचा प्रताप उघडकीस आला.